कामगार.
अठारह सौ अठारह सौ इक्कीस सौ दो हजार इक्कीस सौ
नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आज वार आहे बुधवार, दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हायेस्ट मार्केट, सरासरी मार्केट थोडक्यात जाणून घेऊयात आणि लाल कांदा, गरवा कांदासुद्धा एक दोन लॉट हे बघण्याचा प्रयत्न करूया. चला, लिलावाला सुरुवात झाली आहे, जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये निर्यात चांगला होतोय, दक्षिण भारतामध्ये एक्सपोर्ट होतोय, भाव मात्र कमी पाहायला मिळतोय. मित्रांनो, आजसुद्धा जे बांगलादेश बॉर्डर आहे येथे तब्बल पंचावन्न गाडी निर्यात झालेली आहे आणि जे अ, घोडडंगा बॉर्डर आहे येथून पंचावन्न गाडी आणि हिली बॉर्डर येथून सुद्धा बारा गाडी निर्यात झाली आहे. म्हणजे निर्यात ही चांगली होत्या, निर्यात ही फास्ट आहे. पण मित्रांनो, निर्यातीचा भाव मात्र कमी झालेला पाहायला मिळतो आहे. आणि अ, सध्या मकर संक्रांत आल्यामुळे सध्या बाजारात आवक मात्र वाढली आहे, ती म्हणजे पाचशे ते सव्वा पाचशे गाडी आवक आहे, आवक ही वाढलेली आहे. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होते, काही बदल होतोय का, काही वाढ होतोय का, का काही स्थिर राहतोय का, का पुन्हा कमी होतोय. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे.
अरे बारह सौ बारह सौ बारह सौ बारह सौ रुपये बारहवीं बारह सौ पचास बारह सौ रुपये बारहवीं. अरे तेरह सौ चौदह सौ पंद्रह सौ पचास सोलह सौ रुपये का व्यापार. अरे आठ सौ नौ सौ एक हजार रुपये बारहवीं.
बाजूला.
तेरह सौ चौदह सौ चौदह सौ पचास अरे बारह सौ, तेरह सौ, अठारह सौ, सोलह सौ, सत्रह सौ, एकोणीस सौ रुपये,
एकोणीसशे रुपये गेले बघा.
पचास रुपये, तेरह सौ रुपये जाते. अरे पंद्रह सौ, पंद्रह सौ, पचास रुपये को चाहिए. पचास, अठारह सौ रुपये,
ओके शेतकरी मित्रांनो, बघू शकता एक हजार नऊशे रुपये गेलेला कांदा आहे. बघूयात. ओके अ, शेतकरी मित्रांनो, कांदा क्वालिटी आहे, मोठा आहे, बघू शकता. मोकल साईज कांदा आहे याच्यामध्ये आहे आणि थोडी अ, तोंडे फाकलेला मग कांदा जास्त दिसतोय, म्हणजे फकडीवरती गेलेला कांदा याच्यामध्ये आहे. कांदा डॉलर आहे, क्वालिटी आहे, पण भाव मात्र एक हजार नऊशे रुपयाने गेलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, जाऊयात जाऊयात आणखीन पुढे बघूयात. लॉट गरवा कांद्याचे बघूयात, पुन्हा इकडं लाल कांदे सुद्धा बघूयात आणि हायेस्ट मार्केट किती निघतं तेही बघूयात.
सोलह सौ, सत्रह सौ, अठारह सौ, इक्कीस सौ, दो हजार, दो हजार पचास, इक्कीस सौ रुपये, इक्कीस सौ पचास, बाईस सौ रुपये, बाईस सौ पचास, तेईस सौ रुपये.
तेवीसशे रुपये गरवा कांदा गेलेला आहे. आठशे रुपये चिंगळी कांदा गेला. बघूयात, ही गोलटी आहे,
हजार, ग्यारह सौ, बारह सौ रुपये.
लहान गोलटी होती. बघूयात, हा पण गरवा आहे. घ्या, घ्या.
बोले अठारह सौ, इक्कीस सौ, दो हजार, इक्कीस सौ, बाईस सौ, बाईस सौ पचास, तेईस सौ रुपये.
तेवीसशे रुपये गेले बघा.
मित्रांनो, हा कांदा आहे गरवा, तेवीसशे रुपये गेलेला आहे.
आठ सौ, आठ सौ पचास, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये बारहवीं. बोले बारह सौ, तेरह सौ, तेरह सौ रुपये.
हा, एक मिनिट हा, ये बघ, याची बाला भारी चालू आहे, याची बाला भारी चालू आहे.
ओके, अ, तेराशे रुपये गरव्या कांद्याचा डागेल कांदा गेलेला आहे. ओके, अ, बघूया तिथं.
चार सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये बारहवीं.
पाचशे रुपये लाल कांदा डागेल गेलेला आहे.
ग्यारह सौ रुपये लिखा.
ओके, बघूया इथे अ, गोल्टा साईज कांदा दिसतोय.
पंद्रह सौ, सोलह सौ, सत्रह सौ, सत्रह सौ पचास, अठारह सौ, अठारह सौ रुपये गाड़ा वाले.
अठराशे रुपये गेला आहे. बघूयात, हा फुल डॉलर दिसतोय, काय रेट जातोय बघूयात. फुरसुंगी कांदा आहे म्हणतोय. फुरसुंगी कांदा आहे,
भाई, मैं निकाल दो एक दिन करता. हाँ, ऐसा ऐसा
बघूयात.
शिपू शेठ का माल है, शिपू शेठ का माल है.
पीछे से करता रे. सीधा सीधा ये भाड़े, ये भाड़े बेटा.
दोन हजार शंभर रुपये चालू आहे.
इक्कीस सौ, इक्कीस सौ रुपये, इक्कीस सौ, इक्कीस सौ रुपये जाते, इक्कीस सौ, इक्कीस सौ रुपये लिखो सब.
दोन हजार शंभर रुपयाने गेला आहे कांदा. जवळून बघूयात. ओके, कांदा मोठा आहे, अ, डॉलर आहे. दोन हजार शंभर रुपयाने गेलेला आहे. बघूयात, पुढे एक मोठ्या कांद्याचा लॉट दिसतोय, बघूयात काय रेट जातोय. त्यानंतर आणखीन पुन्हा आपण रिटर्न येऊया आणि तो कांदा बघूयात.
डबल के, डबल के.
अरे पंद्रह सौ, सोलह सौ, सत्रह सौ, सत्रह सौ, सत्रह सौ रुपये, सत्रह सौ पचास, अठारह सौ रुपये गाड़ा वाले.
ओके, अठराशे रुपयाने गेलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, आज आवक होती पाचशे ते सव्वा पाचशे गाडी म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, आज जास्त लॉट हे सोळा सतराशे रुपये, अठराशे रुपयेपर्यंत जास्त गेलेले आहेत. एक अर्धा लॉट दोन हजार रुपये, एकवीस रुपयेपर्यंत एक अर्धा लॉट गेलेला आहे. हा जो कांदा आहे, अ, फुरसुंगी कांदा आहे, डॉलर आहे, क्वालिटी आहे, हा फक्त दोन हजार शंभर रुपयाने गेलेला आहे. याच्यावरती भाव दिसत नाही, पण जो गरवा कांदा आहे तो तेवढा जास्त गेलेला दिसत आहे. ओके शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करू शकता. जय जवान, जय किसान, धन्यवाद.